जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला असलेल्या ठिकाणी, म्हणजेच धाराशिव जिल्ह्यातील नळदुर्ग किल्ला या किल्ल्यावरती. तर या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला असून या किल्ल्याची तटबंदी जवळजवळ तीन किलोमीटर लांबीची असून या किल्ल्यामध्ये एकशे चौदा बुरुज आपल्याला पाहायला भेटतात. तर या किल्ल्यामध्ये आपल्याला पावसाळ्यामध्ये नरमादी नावाचे दोन वेगवेगळ्या रंगाचे धबधबे वाहताना दिसतात. असा हा बलाढ्य किल्ला आज तरी महाराष्ट्रामधील सर्वात चांगल्या सुस्थितीमध्ये असलेला भुईकोट किल्ला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर याच किल्ल्याविषयी संपूर्ण माहिती आणि या किल्ल्याचं संपूर्ण चित्रीकरण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, आपण आता जाऊया किल्ल्यामध्ये. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तर मित्रांनो, नळदुर्ग गावातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी जी तटबंदी दिसते, भव्य दिव्य अशी ही तटबंदी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आणि याच ठिकाणावरून आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश करायला भव्य असं एक प्रवेशद्वार देखील आहे. तर पहा, अजूनही अतिशय सुस्थितीमध्ये असलेला हा नळदुर्ग किल्ला आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, आपण आता नळदुर्ग किल्ल्यामध्ये जाणार आहे. तर नळदुर्ग किल्ल्यामध्ये आपल्याला जे महत्त्वाचे स्पॉट आहेत ते ह्याप्रमाणे आपल्याला पाहायचे आहेत. अतिशय सुंदर असा हा किल्ला या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय.
तर चला तर मग आपल्या नळदुर्ग किल्ल्याविषयी काही महत्त्वाचे
संपूर्ण.
तर मंडळींनो, आपल्याकडं जर D S L R camera असेल तर त्यासाठीचे शुल्क या ठिकाणी आपल्याला दोनशे रुपये आकारले जातात आणि तरच आपल्याला कॅमेरा किल्ल्याच्या आतमध्ये न्यायची परवानगी या ठिकाणी मिळते.
शेवटच्या
मित्रांनो, आता आपण मेन प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलेलो आहोत आणि अतिशय
हा महाराष्ट्रातील अत्यंत मोठा असा भुईकोट किल्ला असून
उत्कृष्ट पद्धतीचे दरवाजा आणि अजूनही चांगल्या सुस्थितीमध्ये असलेले दरवाजा, या दरवाजातील देवडे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात आहे.
नंतर
हा आहे किल्ल्यातील दरवाजा.
किल्ल्याच्या बाजूला सर्वात मोठा भुईकोट किल्ला सुमारे तीन किलोमीटरच्या अंतरावर असून सुमारे एकशे वीस बुरुजे.
किल्ल्यातील आपण जे पहिले प्रवेशद्वार आहे त्यामधून आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला असं गोमुखी पद्धतीचं मार्ग पाहायला भेटतो आणि ह्या मार्गातून आतमध्ये आल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी एक हलमुख दरवाजा हा पाहायला भेटतो. हा दरवाजा पण आपल्याला अतिशय चांगल्या स्थितीमध्ये असलेला या ठिकाणी दिसून येतोय. दोन्ही बुरुजाच्या अगदी मधोमध असलेला हा दरवाजा, बुरुंजही अजून चांगल्या स्थितीमध्ये असलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात आहे. आणि अतिशय सुंदर असा हा नळदुर्ग किल्ला आपण आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहात. तर किल्ल्याची संपूर्ण माहिती तर आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये देणारच आहे, तरी पण व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही कोणी जर आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर दरवाजात असलेल्या बुरुजामध्ये आपल्याला हे असे छोट्याशा खोल्या काढलेल्या पाहायला भेटतात. म्हणजे याच ठिकाणी जे पहारेकरी असतील ते या ठिकाणी बसत असणार, त्यांच्यासाठी जे या खोल्या आहे. आणि या ठिकाणी तुम्ही वरती पाहू शकता की चंगादड हजारोच्या संख्येमध्ये या ठिकाणी चंगादड आपल्याला पाहायला भेटतं.
एकदम सुरक्षित आणि महाराष्ट्रातील.
किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुंदर अशी या ठिकाणी बाग तयार केलेली पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं या ठिकाणी या किल्ल्याचं बागेचं जतन केलेलं आहे. या ठिकाणी पहा, आपल्याला विविध प्रकारचे वृक्ष देखील या ठिकाणी लावलेले पाहायला भेटतात. तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत किल्ल्याच्या अतिशय महत्त्वाचा असा असलेला हा भाग म्हणजे मुन्सिफ कोर्ट या ठिकाणी. तर आपल्याला इथे आल्यानंतर समोरच एक भव्य दिव्य अशी तोफ या ठिकाणी पाहायला भेटते आणि बाजूला आपल्याला अतिशय प्राचीन वास्तू या ठिकाणी खोल्या देखील आपल्याला पाहायला भेटतात ते. आणि मध्ये असा हा संपूर्ण मोकळा परिसर आणि यामध्येही आपल्याला तोफ या ठिकाणी पाहायला भेटते. तर आता आपण निघालेलो आहोत किल्ल्यावरील नौका विहाराकडे, म्हणजे या ठिकाणी बोटिंग करण्याचं जे केंद्र आहे किंवा ठिकाण आहे त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत नौका विहार पॉइंटकडे. तर या ठिकाणी आपल्याला काही बोट्स पाहायला भेटतात. या आपल्याला या ठिकाणावरून घेऊन समोर दिसणाऱ्या ठिकाणापर्यंत बोटिंग केलं जातं. तर मंडळींनो, आता आपण आलेलो आहोत किल्ल्यामधील एक महत्त्वपूर्ण बुरुजावरती आणि या बुरुजावरून आपल्याला या किल्ल्यामधील जो पाणीसाठा आहे, म्हणजे ज्या ठिकाणावरून नर मादी धबधबा वाहतो, हा पॉइंट आपल्याला या ठिकाणावरून पाहायला भेटणार आहे. आणि ह्याच पाण्याचा शत्रूला किल्ल्यामध्ये आतमध्ये येण्यापासून रोखण्यासाठी कसा उपयोग होत असेल हे देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे म्हणजे किल्ल्याच्या तटबंदीच्या बाजूने असणारं एक त्या काळी शत्रू आतमध्ये येऊ नये म्हणून पाण्याचं बनवलेलं खंदकच या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. म्हणजे शत्रूला जर या किल्ल्यामध्ये यायचं असेल तर हे पाणी ओलांडून या ठिकाणावरून आतमध्ये यावं लागेल. यासाठी बनवलेले हे पाण्याचं आपल्याला खंदक या ठिकाणी पाहायला भेटते.
समोर दिसणारी ही किल्ल्याची तटबंदी. या ठिकाणी काही घरांचे अवशेष आपल्याला पाहायला भेटतात ते. आता आपण निघालेलो आहोत पाणी महल तसेच राणी महल आणि नर मादी धबधब्याकडे. तर चला मंडळींनो, पाहूया आपण हे राणी महल, नर मादी धबधबे कसे आहेत ते. तर संपूर्ण किल्ल्यामध्ये आपल्याला ठिकठिकाणी असे कचरा कुंडी लावलेले पाहायला भेटते. अतिशय सुंदर असं या ठिकाणी व्यवस्थापन आपल्याला झालेलं पाहायला भेटते. तर मित्रांनो, कधी आपण या ठिकाणी आलात तर आपले पाण्याची बॉटल, आपल्यासोबत आणलेले खाऊचे पॅकेट असे किल्ल्यावरती तुम्ही कुठे फेकून देऊ नका. त्याला ठराविक ठिकाणी म्हणजे कचराकुंडीमध्ये टाकून आपली एक संस्कृती आपण जपली पाहिजे. तर मंडळींनो, आता आपण ह्या बुरुंजातील दरवाजाने निघालेलो आहोत राणी महालाकडे आणि हाच रस्ता आपल्याला पलीकडे जे पाणी आहे त्या पाण्याच्या तिकडे घेऊन जातं आणि या ठिकाणाहून पण आपल्याला नौका विहार करण्यासाठी जायला एक मार्ग पाहायला भेटतो.
अरे भाई, कोण नाही ना?
आपण
तर मित्रांनो, आत्ता जे आपण ठिकाण पाहिलं हे अतिशय खोल भुयारी मार्गामध्ये असून या ठिकाणी संपूर्ण अंधार आहे आणि वटवाघुळे देखील भरपूर आहेत. त्या ठिकाणी कोणीतरी असल्याचा स्वप्नीलला भास झाला आणि तो घाबरून माघारी पळाला.
तर हा दरवाजातून आपण आतमध्ये आल्यानंतर आपण जे नर आणि मादी धबधबा ज्या भिंतीमधून वाहतो त्या भिंतीमध्ये आता आपण आलेलो आहोत. आणि हा जो रस्ता आहे हा पाण्याच्या
हे हा काहीतरी
कडे आपल्याला घेऊन जातो आणि पुढेच आपल्याला एक
विहिरीसारखं.
आत विहिरीसारखं काहीतरी दिसतंय, तर तिथं जाण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. भरपूर असे वटवाघळे या ठिकाणी आहेत, तरी पण आपण थोडंसं पुढे जाऊन पाहणार आहोत की काय आहे काय नाही ते.
तर मंडळींनो, आपला अर्धा किल्ला पाहून झाला आहे आणि आपला व्हिडिओही खूप मोठा झाला आहे, त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये येथे थांबत आहोत आणि उरलेल्या अर्ध्या किल्ल्याचे चित्रीकरण तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती पाहायला भेटेल. तर लवकरच भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.